नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. येत्या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की रम्या नंदिनीचा हात पकडते आणि तिला चॅलेंज देते की येत्या 24 तासामध्ये पुरावा उभं करू शकली नाहीस ना तर तुला हे घर सोडून जावं लागेल. तुझ्या या घरावरती काही हक्क राहणार नाही आणि कायमचा या घराशी तुझा संबंध तुला तोडावा लागेल आणि यापुढे तू जीवाची बायको राहणार नाहीस. बोल, तुला हे सगळं मान्य आहे? तेव्हा नंदिनी सुद्धा बोलते, हो मला मान्य आहे. गेल्या 24 तासामध्ये जर का मी ठोस पुरावा आणू शकले नाही तर मी स्वतः हे घर सोडून निघून जाईल. खरं तर आता तुम्ही पिहूला पिटवलं त्यामुळे ती घाबरली आहे, खरं सांगत नाहीये, पण आता मी असा पुरावा आणणार आहे ना, तुम्ही बघतच राहा. असं बोलून नंदिनी तिकडून निघून जाते आणि जीवा सुद्धा लगेच तिच्या पाठोपाठ येतो. नंदिनी बोलते, तुम्ही काय करताय माझ्या बरोबर? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, मला खात्री आहे तुम्ही पुरावा शोधून आणाल आणि इकडची काळजी करू नका, तुम्ही पुरावे शोधा तोवर मी घरातली कंडिशन सांभाळतो आणि कसलाही प्रॉब्लेम आला किंवा काही मदत लागली तर मला फोन करा, मी तुमच्या मदतीसाठी कायम हजर असेल. नंदिनी आता जीवाला thank you बोलते आणि तिकडून निघून जाते पुरावे शोधण्यासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आपण पाहतो तर पार्थ आणि काव्या दोघे आता घरी परत आलेले असतात. काल घडलेला जो काही प्रकार आहे तो त्यांना कळलेला असतो. घरच्यांकडून काव्याची तर तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. तोच ही रम्याला तिला टोमणे मारते आणि नंदिनीच्या रूममध्ये जाऊन तिची बॅग घेऊन येते आणि जोरजोरात ओरडू लागते, मामा मामी पार्थ काव्या पटकन बाहेर या. सगळेच आता पटकन बाहेर पळत येतात. रम्या काय करते कोणाला काही कळत नसतं. जीवा बोलतो, अगं रम्या हे काय करते तू? तेव्हा रम्या बोलते, काव्या तुझी मोठी बहीण मोठ्या तोऱ्यात सांगून गेली होती येत्या 24 तासामध्ये पुरावा उभा करेन, पण बघ आता 24 तास सुद्धा उलटून गेलेत पण तुझ्या बहिणीचा अजून कुठेच पत्ता नाहीये. आता तुझ्या बहिणीची वेळ संपली आहे. तेव्हा काव्या बोलते, रम्या मला खात्री आहे माझी बहीण नक्कीच येणार, नंदिनी ताई नक्कीच येणार. तेव्हा रम्या बोलते, कुठे आहे ती? तिचे पुरावे कुठे आहेत? 24 तासात सुद्धा उलटून गेले, तिची वेळ संपली आता. तेवढ्यातच तिथे नंदिनी येते. चक्क दीपकला घेऊन ती आलेली असते. दीपकची अवस्था बघू शकतात, म्हणजे त्याची खूप हे झालेले असतात, केस वगैरे वाढलेले असतात, अक्षरशः देवदास झालेला असतो तो. त्याची कॉलर धरते नंदिनी, त्याला फरफटत आतमध्ये घेऊन येते. दीपकला बघताच वसुंधरा रम्या दोघींची अवस्था चांगलीच फाटलेली असते. तर आता दीपक आता त्या दोघींकडे खूप रागाने बघू लागतो. वसुंधरा रम्या दोघेही मान फिरवतात, शर्मेने मान फिरवतात, खाली मान घालतात. नंदिनी बोलते, दीपक जे काही घडलं होतं ते सगळं खरं खरं सांग. कसं झालं होतं माहिती का? पिहूवरती कोणीच विश्वास ठेवला नाही कारण ती छोटी आहे, पण तू तर जाणतायस तुझ्यावर सगळेच विश्वास ठेवतील. त्या दिवशी जे काही घडलं होतं ते प्लीज सगळ्यांना सांग, कारण आता आपल्या सगळ्यांचा प्रश्न आयुष्याचा प्रश्न आहे. तेव्हा दीपक खरं तर सगळ्यांच्या आधी माफी मागतो आणि बोलतो, सॉरी, खरं मी जे काही केलं त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे लाईफ उद्ध्वस्त झाल्यात, स्पॉईल झाले, पण आता जे काही झालंय ते खरं आहे, आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्या दिवशी वसू आत्यांनी मला फोन केला होता आणि नंदिनीला किडनॅप करायला लावलं होतं, कारण त्यांना कोणत्याही कंडिशनमध्ये पार्थ आणि नंदिनीचं लग्न होऊन द्यायचं नव्हतं. त्यात माझं सुद्धा तिच्यावर प्रेम होतं म्हणून मी हे सगळं करायला तयार झालो. त्यांनी मला सुद्धा सांगितलं की माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे मी काहीच होणार नाही, त्यामुळे मी इतकं धाडस केलं, भर मंडपातून नंदिनीला किडनॅप केलं. सॉरी, मला माफ करा, मी चुकलो, पण मला खरंच माफ करा, मला प्रेमामध्ये इतका आंधळा झालो होतो की काय बरोबर काय चुकीचं मला लक्षातच येत नव्हतं. आणि आता मात्र काव्या बरोबर टोमणा मारते. ती बोलते, रम्या खरं तर तू माझ्या ताईची बॅग घेऊन आली होतीस, पण मला असं वाटतं तू स्वतःच्या आईची आणि स्वतःची बॅग घेऊन ये आणि निघून जा या घरातून. जर तू या घरातून निघून गेली नाहीस तर मी पोलिसांना फोन करेन आणि मग पोलीस तुम्हाला जेलमध्ये घेऊन जातील. आता तुम्हाला काय करायचंय त्यांना ऑप्शन देते. तर मित्रांनो, आता काव्या पण प्रचंड चिडलेली असते, कारण की तिच्या पण लाईफचं वाटोळं झालेलं असतं ना. तर मग आता बघूया पुढील काय होतंय पुढच्या भागामध्ये. सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.